एका बाजूला आपला पराभव, पराभव म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय जिवारी लावून उद्धवजी त्वेषानं मैदानात उतरलेत, ते पाहता शिंदेंच्या गोटात खरंच घबराट पसरले की काय याचा कानोसा घेणाऱ्या चाय बिस्कुटांना एका बातमीनं जोरदार चपराक बसलेली असणार आहे. कारण लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या बालेकिल्ल्यात घुसलेल्या ठाकरेंना कल्याणला गेले होते ना काल, अजून एक धक्का बसलाय. कारण ज्या पद्धतीनं काँग्रेसचे नेते संजय निरुपम मागे बोलून गेले होते की उबाठा गटानं तेवीस जागा लढवण्याची मागणी केली आहे खरी, पण त्यांच्याकडे तेवढे उमेदवार तरी आहेत का? खरं तर निरुपमना असं म्हणायचं होतं की तेवीस जागा लढवून त्या जिंकण्याच्या काय शक्यता किंवा तेवढी ताकद तरी शिल्लक आहे का शिवसेनेत? अशा ठाकरेंनी ज्या मुंबईवर इतकी वर्ष राज केलं त्या मुंबईतल्या त्यांच्या हक्काच्या मतदारसंघातही त्यांच्या अडचणी वाढू लागतील अशा घटना घडत आहेत. नेमकं काय घडतंय असं हे समजून घेऊया पुढच्या काही मिनिटात, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो, जेव्हा उबाठा कल्याण लोकसभा मतदारसंघात आगपाखड करत फिरत होते तेव्हा मुंबईत एक चर्चा जोर धरत होती. त्या चर्चेनं खरं तर राजकीय विचारवंतांना बुचकळ्यात टाकलं होतं, पण जे लोक एकनाथ शिंदेंच्या वरवर बेफिकीर वाटणाऱ्या पक्षीय बांधणीबद्दल फार काळजीपूर्वक अभ्यास करतायत त्यांच्या लक्षात येत होतं की शिंदे आतून मोठ्या गेमची तयारी करतायत. ते सहसा बेसलेस गोष्टींवर बोलत नाही, तसे ते कमीच बोलतात म्हणा, पण अलीकडे त्यांना सी एम म्हणून बऱ्याच मुद्द्यांवर बोलावं लागतं. त्यात काही महत्त्वाच्या ठिकाणी त्यांच्याकडे लेखी मुद्दे असतात, त्यावर ते बोलतात, मग हे लोक बोलतात, वाचून दाखवतात. पण पत्रकारांच्या कावेबाज प्रश्नांना उत्तरं देताना ते सावध असतात. तरीही अलीकडे त्यांनी लवकरच महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा धमाका होणार आहे असं भाकीत केलं होतं आणि त्या भाकितामुळे eknath shinde हे आपला पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं किंवा आहे त्या पक्षाला मजबूत करण्याच्या दृष्टीनं काहीतरी मोठा गेम, काहीतरी मोठी पावलं उचलतायत हे जाणवत होतं. त्यातलाच एक भाग असावा बहुतेक ठाकरे सेनेचे पोलीस पाटील उर्फ विनायकराव राऊत हे काल उदय सामंतांसोबत बसलेले दिसले. बसलेले म्हणजे चर्चेला बसलेले दिसले. रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासासाठी म्हणजे विकासाच्या कामांसाठी हे बसून चर्चा करत होते असं त्यांचं स्पष्टीकरण आहे. असेलही, फोटोत ते फक्त बसलेलेच दिसत आहेत. आपल्याला विनायक राऊतांच्या बसण्या उठण्यानं काही फरक पडत नाही. तिकडे संभाजीनगरातले अंबादास दानवेही असेच उठबस करत आहेत असं समजतंय. उदय सामंतांनी तर घोषणाच केली आहे की लवकरच ठाकरे गटात मोठा भूकंप होणार आहे. होणार असेलही, उदय सामंत सांगतायत म्हणजे असू शकतं, कारण सध्या सामंतांकडेच एवढा दारुगोळा, कोळसा, सुरुंग ठासून भरलाय आणि त्यांच्यावरती जबाबदारी दिली असावी बहुतेक शिंदे साहेबांनी की तो सगळा दारुगोळा, तो सगळा सुरुंग, कोळसा वगैरे जो आहे तो जिथे जिथे लूप होल दिसतात तिथे जाऊन ठासून भरा, वात लावा, बत्ती लावायचं काम मी करतो. आणि हे भूकंप होणार, स्फोट होणार हे उदय सामंतांशिवाय आणखीन कोण खात्रीलायकरित्या सांगू शकतं आपल्याला. त्यामुळे उदय सामंत सांगतायत म्हणजे स्फोट होणार असणार आणि तो होईलही. आपण वाट पाहूया त्या स्फोटाची. पण मी ज्या चर्चेतल्या घटनेबद्दल बोलतोय किंवा ज्या घटनेची सर्वत्र चर्चा आहे ती म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातले काँग्रेसचे माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहे असं समजतंय. कदाचित उद्या त्यांचा पक्षप्रवेशही होईल. इथून मागे एकदा भाजपाच्या जयवंतीबेन मेहता निवडून आले होते, एकदा नाही दोनदा निवडून आले होते. बाकी अपवाद वगळता या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यातही ऐंशीच्या दशकात काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष असलेल्या मुरली देवरा यांचा या मतदारसंघावर प्रभाव होता, आजही तो आहे. मुरली देवरा स्वतः या मतदारसंघातून एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद, नंतर एक्क्याण्णव असे सलग तीन वेळा आणि मध्येच एक टर्म वगळता पुन्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवलाही ते जिंकले होते. तर त्यांचे सुपुत्र मिलिंद देवरा दोन हजार चार आणि दोन हजार नऊला असे दोनदा दक्षिण मुंबईतून निवडून गेले होते. या जागेवर भाजपाचा उमेदवार काँग्रेसला भिडायचा, कारण इथला बहुसंख्य गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतदार हा भाजपचा मतदार समजला जायचा. त्याचबरोबर गिरगाव, खेतवाडी, कुंभारवाडा इथल्या मराठी मतांचाही युतीमुळे भाजपा उमेदवाराला फायदा व्हायचा. पण दोन टाकी, मोहम्मद अली रोड, उमरखाडी, डोंगरी या भागातले मुस्लिम आणि काही प्रमाणात उत्तर भारतीय तसेच दलित मतदार हे नेहमीच काँग्रेसच्या उमेदवाराच्या मागे म्हणजे मुरली देवरांच्या मागे उभे राहत आणि मग ते जिंकून येत. देवरांसमोर भाजपचे प्रेमकुमार शर्मा आणि जयवंतीबेन मेहता हे दोन प्रॉमिनंट उमेदवार लढायचे आलटून पालटून. लढत तगडी व्हायची, पण थोड्याशा फरकानं काँग्रेसचा उमेदवार जिंकायचा. तरीही जयवंतीबेन दे मेहता ज्या होत्या त्या देवरांसमोर दोनदा जिंकल्यात देखील. दोन हजार नऊ पासून हा मतदारसंघ शिवसेनेनं मागून घेतला. त्याच वेळेस शिवसेनेचं खातं उघडलं असतं, कारण हा मतदारसंघ थोडासा विस्तारला गेला होता. गिरणगाव, भायखळा वगैरे काही भाग यात जोडला गेला दक्षिण मुंबईत आणि शिवसेनेचा मतदानाचा टक्का वाढला. पण नेमकं दोन हजार नऊला झालं काय, बाळा नांदगावकर मनसेच्या तिकिटावर इथून लढले आणि त्यांना जवळपास दीड लाख मतं पडली आणि तेवढीच मतं घेणाऱ्या शिवसेनेच्या मोहन रावलेंचा पराभव झाला. मिलिंद देवरा अडीच पावणे तीन लाख मतं मिळवून जिंकून आले.
जर या दोघांच्या मतांची बेरीज केली असती तर मिलिंद देवरा हरले असते. पुढच्या टर्मला म्हणजे दोन हजार चौदाला सेनेनं अरविंद सावंत यांना पुन्हा तिकीट दिलं आणि मनसेचा उमेदवार असतानाही म्हणजे बाळा नांदगावकर असतानाही त्यांनी मिलिंद देवरांना हरवलं. कारण होतं मोदी लाट. ज्या लाटेनं भल्या भल्यांना आडवं केलं त्यात मिलिंद देवराही आडवे झाले. पण महत्त्वाचं म्हणजे तोवर मिलिंद देवरा हे आपल्या वडिलांसारखे काँग्रेस श्रेष्ठींच्या मर्जीतले आणि दिल्लीत आपलं वजन राखून असणाऱ्या तरुण नेत्यांच्या श्रेणीत जाऊन बसले होते. ते केंद्रात माहिती आणि तंत्रज्ञान खात्याचे राज्यमंत्री देखील होते त्या टर्मला. करंट सिनेरिओमध्ये ही जागा उबाठा गटाकडे आहे, म्हणजे शिवसेनेची. भाजपा शिवसेना अजितदादा युतीत ही जागा कोण लढवणार याबद्दल अगदी परवा परवापर्यंत भाजपच्या राहुल नार्वेकरांचं नाव घेतलं जात होतं. मी देखील तेच बोललो होतो, कारण शिंदे गटाकडे या जागेवर दावा करायला सक्षम उमेदवारच दिसत नव्हता. मधल्या काळात नागपुरात बाळा नांदगावकर मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर दिसले होते मला. तेव्हा दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर लढणार की काय असं कोणीतरी विचारलं तेव्हा बाळा नांदगावकर मनसे सोडणार कसे हा प्रश्न देखील समोर उभा ठाकला होता. पण आता मिलिंद देवरा हा वजनदार तरुण राजकारणी शिंदे गटात येतोय अशा चर्चा सुरू झाल्यामुळं शिंदेंना एकतर दक्षिण मुंबईत परफेक्ट उमेदवार मिळाला असं म्हणता येईल. एवढंच नाही तर देवरांसोबत एक कार्यकर्त्यांचं कॅडर, काँग्रेस कार्यकर्त्यांचं कॅडर सेनेत प्रवेश करू शकतं. त्यात देवरांची परंपरागत मतपेढी आहे दक्षिण मुंबईत, ज्यात मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहेत, तेही शिंदेंसोबत येतील. यामुळे मुंबई शहरात शिंदेंच्या पक्षाची पाळंमुळं मजबूत होण्यात मदत होऊ शकते. मिलिंद देवरा यांना काँग्रेसमध्ये भवितव्य नाही हे समजल्यानंतर ते भाजपातही जाऊ शकले असते, पण त्यांनी एकनाथ शिंदेंच्या सेनेशी बोलणी करणं म्हणजे त्यांनाही क्षणिक लाभ उचलायचा नाही हे स्पष्ट होत आहे. शिंदे सेनेला वाढवण्याच्या कामी मिलिंद देवरा मदतनीस ठरतील. या व्यतिरिक्त दिल्लीतलं देवरांचं वजन, त्यांची ब्युरोक्रसीमधली कनेक्शन्स ही एकनाथ शिंदेंच्या पक्षाला राष्ट्रीय पातळीवर प्रतिनिधित्व करण्यासाठी कामाला येते. जर का हे समीकरण जुळून आलं तर देवरा आणि शिवसेना हे डेडली कॉम्बिनेशन जे असेल त्या डेडली कॉम्बिनेशन पुढे उबाठा गटाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता अधिक आहे. तेव्हा एका बाजूला शिव्याशाप, धुनीभांडी, लाखोली, आदळआपट, गद्दार, खंजीर असा जामानिमा असताना त्याला उत्तर पक्ष वाढवण्यासाठी केलेली मोठी खेळी हा शिंदे आणि ठाकरेंमधला सगळ्यात मोठा फरक महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेला आहे. मी यापूर्वी बोललोय, आगामी निवडणुका या सोप्या असणार नाहीत, त्याची झलक आपल्याला दिसते. प्रत्यक्ष निवडणुकीत तर आपल्याला ॲक्शन पॅक थ्रिलिंग सिनेमा पाहायला मिळणार आहे. तेव्हा लोकसभा निवडणुकांची, विधानसभा निवडणुकांची आपण वाट पाहूया. आता घोडा मैदान फारसं दूर नाही, एक दोन महिन्यावरच आलेलं आहे. तुर्तास वाट पाहू, पाहूया काय होतंय.
एकंदरच मिलिंद देवरांसारखा एक उमेदवार काँग्रेस संस्कृतीत वाढलेला आणि ती संस्कृती पूर्णतः भिनवलेला, अंगी भिनवलेला, एक टिपिकल ब्युरोक्रॅट्स, राजकारणी आणि दिल्लीतल्या सगळ्या बड्या धेंडांबरोबर कसं डील करायचं, थोडक्यात प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीसाठी कसं मीडिएटरचं काम करतात त्या पद्धतीचं हे देवरा आहे, केमिकल जे आहे ना, हे रसायन, ते मिलिंद देवरा जर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत येत असतील तर एकनाथ शिंदेंची शिवसेना हळूहळू कात टाकते आहे आणि एक मजबूत पक्ष, प्रादेशिक पक्ष म्हणा ना, महाराष्ट्रापुरता विचार केला तरी एक मजबूत पक्ष होण्याच्या दृष्टीनं eknath shinde विचार करतायत, पावलं टाकतायत आणि त्यानुसार आपल्या पक्षात कोणाला घ्यायचं आणि लोकसभेसारखी उमेदवारी देत त्याला आपल्याकडून पक्षाकडून बळ देत आपल्या पक्षासाठी कसं वापरायचं या दृष्टीनं त्यांनी टाकलेली पावलं हे भविष्याचं सूचक आहे. भविष्यात शिवसेनेला पुढे घेऊन जाण्यात eknath shinde यशस्वी ठरतील असं एकंदर या घटनेतून सूचित होतंय. पाहूया पुढे काय होतं. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.